गेल्या चार दिवसांपासून वॉटर टँकरचा संप सुरू होता. टँकर संपामुळे मुंबईतील अनेक बांधकामे, कार्यालय आणि मॉल अशा विविध ठिकाणी मोठा परिणाम झाला. कामाच्या ठिकाणी पाणीच नसल्याने अनेक ठिकाणी कामं ठप्पही झाली होती. परंतु टँकर असोसिएशनने आता लगेचच पाणी पुरवठा पुन्हा सुरू केल्याचं सांगितलं. टँकर चालक पुन्हा कामावर रुजूही झाले. आता टँकर चालकांनी हा संप मागे घेण्यामागे काय कारण आहे समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मुंबई टँकर असोसिएशनने बुधवारी मध्यरात्रीपासून पुकारलेला संप अखेर मागे घेतला. संपाचा पाचवा दिवस उजाडला तरी तोडगा निघण्याचं नाव घेत नव्हतं. अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मध्यस्थाची भूमिका घ्यावी लागली. मुंबईतील असंख्य बांधकामं, ऑफिसेस, मॉल अशा विविध ठिकाणी याचा फटका बसला. या संपामुळे अनेक कामं ठप्प झाली. इतक्यापुरता हा विषय मर्यादित राहिला नाही. सोसायट्यांना पुरवल्या जाणाऱ्या पाण्याचा प्रश्न याने अधिकच गंभीर बनला. मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी टँकर चालकांच्या शिष्टमंडळाची तातडीची बैठक बोलावली. मात्र तरीही तोडगा निघत नव्हता. मुंबई महानगरपालिकेने लागू केलेला आपत्ती व्यवस्थापन कायदा सोबतच टँकर चालकांचा चिघळलेला संप यामुळे मुंबईकर मेटाकुटीला आले होते. आता हा संप केंद्रीय भूजल प्राधिकरणाच्या नवीन नियमावली विरोधात पुकारण्यात आला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच केंद्रीय जलशक्ती मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या निर्देशानंतर मुंबई महानगरपालिकेने विहीर आणि कूपनलिका धारकांना बजावलेल्या नोटिशींना स्थगिती दिली असतानाही टँकर चालक संप मागे घेत नसल्याने व्यापक जनहित लक्षात घेता महानगरपालिका प्रशासनाने आपत्कालीन व्यवस्थापन कायदा लागू केला होता. केंद्रीय भूजल प्राधिकरणाने लागू केलेल्या नव्या नियमामुळे सर्व विहीर तसेच कूपनलिका धारकांनी केंद्रीय भूजल प्राधिकरणाचे ना हरकत प्रमाणपत्र प्राप्त करावे असं बंधन घालण्यात आलं होतं. यासाठी मुंबई महानगरपालिकेकडून मुंबईतील विहीर आणि कूपनलिका मालकांना नोटीस बजावण्यात आल्या होता. आता या नोटिशीनंतर पाणी उपलब्धतेमध्ये अडचणी येऊ लागल्याने टँकर चालक संपावर गेले. नव्या धोरणानुसार केंद्रीय भूजल प्राधिकरणाची परवानगी गरजेची आहे, त्यानंतरच मुंबई महानगरपालिका परवानगी देणार. विहीर, बोरवेल मालकाला प्रति टँकर शंभर रुपये रॉयल्टी ही केंद्राला द्यावीच लागणार आहे. दिवसाला पंधरा टँकर गृहीत धरून वर्षासाठी पाच लाख सत्तेचाळीस हजार पाचशे रुपये केंद्राला द्यावे लागतील. सोबत वर्गवारीनुसार मुंबई महानगरपालिकेला देखील पाच हजार ते पंधरा हजार पर्यंतचा शुल्क द्यावा लागतो. ज्या ठिकाणी टँकर भरले जाणार त्या ठिकाणी टँकरच्या पार्किंगची व्यवस्था असावी. रस्त्यावर टँकर भरता येणार नाही. पार्किंगची व्यवस्था नसेल तर दोनशे मीटर पर्यंत तो परिसर खाली असावा. यासोबतच केंद्रीय भूजल प्राधिकरणाचे कार्यालय हे दिल्ली, नागपूर आणि पुणे येथे आहे.
केंद्र सरकारची परवानगी घेण्याला tanker चालकांचा आक्षेप नाही, मात्र पार्किंगची अट शिथिल करावी आणि मुंबईत सिंगल विंडो कार्यालय असावे ही असोसिएशनची मागणी आहे. मुंबई शहरात अडीच हजार ते तीन हजार इतकेच tanker सध्या अधिकृत असल्याचं सांगितलं जात आहे. प्रत्यक्षात या tanker ची संख्या चाळीस ते पन्नास हजार असल्याचं सांगितलं जात आहे. यामुळे अनेक ऑफिसेस, बांधकाम साईट्स येथील कामांवर परिणाम झाला. तसेच अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी tanker ने पुरवठा केला जातोय. मात्र हाच पर्याय बंद असल्याने नागरिकांचेही प्रचंड हाल झाले. tanker असोसिएशनने हा संप जरी तात्पुरता मागे घेतला असला तरी tanker चालक असमाधानीच आहेत. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा. तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.